जन्मठेप प्रकरण आठवे, कोठडीतील पहिला आठवडा भाग दोन. कारागृहातील पहिली गुप्त चिठ्ठी. आज मला त्या खोलीत बंद होऊन चार पाच दिवस झाले असतील. अजून त्या उभ्या भागात मजविना कोणीही बंदिवान सोडलेला नव्हता की मला काही एक बातमी मिळू नये. स्नानासही खोली समोरची. जी चाळीची जाण्यायेण्याची वाट होती तेथेच पाणी मिळे. मी तिसऱ्या मजल्यावरच्या चाळीत होतो. भिंतीस एकसारखे गज मारलेले व त्या मागे ती वाट आणि त्यामागे त्या खोल्यांची रांग अशा त्या चाळी असत. जेवून थोडा वेळ झाला. दुपारच्या वेळी मी खोलीत बसलो असता खालून एक लहानसा दगड गजांवर येऊन आपटला. तो खाली पडला. पुन्हा कोणी तो खालून नीट फेकला. तो गजामधून निघून माझ्या कोठडीच्या दाराशी येऊन पडला. मी उभाच होतो. समोर खाली पाहिले तो एक वॉर्डर तो दगड उचला असे हाताने खुणावून निघून गेला. मी तो दगड उचलला तो त्याला बांधलेली एक कागदाची चिठ्ठी सापडली. मी ती उघडून वाचतो तो खाली आरडाओरडा झालेले ऐकले. दचकलो व दाराशी येऊन पाहिले तो खाली अंगणात पेटी ऑफिसरला माझ्या पहाऱ्यावर असलेला वॉर्डर मोठ्याने हाका मारून बोलावीत आहे असे दिसले. मी तेव्हाच ताडले की चिठी फेकताना त्या वॉर्डरला या पहाऱ्यावरच्या पठाण वॉर्डरने पाहिले असावे आणि त्याला धरण्यास वा माझी कोठडी उघडून झडती घेण्यास हा पेटी ऑफिसरला बोलावत आहे. इतक्यात तो खोलीपुढे येऊन उभाच राहिला. मला ती चिठ्ठी फाडून टाकावीशी वाटेना, कारण एवढ्या धाडसाने ज्याने मला ती पोचवली त्याने तीत काही महत्त्वाचे असेल म्हणूनच पोचवली असावी. पण ती लपवणे कुठेही शक्य दिसेना. मिनिटामिनिटांनी कुलूप उघडतील. चिठ्ठी सापडली तर आणणारा वॉर्डर, धाडणारे लोक आणि चिठ्ठीत कोणाची नावे असतील तर ते या सर्वांनाच संकटात पडावे लागेल. तेव्हा खोलीच्या कोपऱ्यात त्या वॉर्डरच्या दृष्टीआड उभे राहून झटकन शरीरावरच ठेवू नये अशाच ठिकाणी मी ती चिठ्ठी लपवून चिठ्ठी लपवली. ती मी अशी लपवली की तीत जे काय गौप्य असेल त्याचा घात होऊ नये. तोच पेटी ऑफिसर आला. उद्धटपणाने विचारू लागला, चिठ्ठी कुठे आहे? खडा कोणी उचलला? मी सांगितले, मला काही माहीत नाही. माझ्या पहाऱ्यावरचा तो पठाणी वॉर्डर अशा कडेकोट बंदोबस्तात येतो कोण अशा निर्धास्त विचाराने गुंगून बसला होता. तेवढ्यात त्या दगडाचा आवाज झाल्याने उठून पाहू लागला तो काहीतरी खुणा त्या खालच्या वॉर्डरने मला केल्याचे त्याने पाहिले. त्या संशयावरून त्याने हाकाहाक केली. त्यातही तो वॉर्डर हिंदू होता. तेव्हा त्याला धरून कमी करवला असता आपल्या आणखी एका पठाणास वॉर्डरच्या जागी घेण्यास संधी मिळाली असती. म्हणून त्याने हाकाहाक केली. माझ्या चाळीवरील तो पेटी ऑफिसरही मुसलमानच, कारण मजजवळ हिंदू फिरकू द्यायचा नाही ही सरकारी प्रतिज्ञा. अखेर माझे कोठडीचे दार उघडून त्या पेटी ऑफिसरने माझ्या अंगाची झडती घेतली. चड्डी बंडीचे शिवण देखील चाचपून पाहिले, पण चिठ्ठी सापडली नाही. अर्थातच हिंदू वॉर्डरची झडती झाली. त्याचपाशीही काही सापडले नाही. अर्थातच ते प्रकरण तितक्यावरच मिटले.
इकडे मी ते सर्व गेल्यावर शरीरातून चिठ्ठी काढून वाचली. तीत तुरुंगातील स्थितीचे वर्णन दिलेले होते की त्यायोगे मला येथे कोणाशी कसे वागावे ते कळावे. तुरुंगात त्यावेळेस राजकीय बंदी, बंगालची माणिकतोळ्यातील मंडळी आणि अलाहाबादच्या स्वराज्यपत्राचे तीन चार संपादक इतकेच होते. मला ज्यांनी चिठ्ठी पाठवली ते माझ्या पूर्वपरिचित बंगाली मित्रांपैकी एक होते. त्यांनी असा निरोप धाडला होता की राजकीय बंदिवान म्हणून सर्वांवर सहसा विश्वास टाकू नये. बंगाली मंडळीत धरपकड झाल्यानंतर काही जण गुप्त बातम्या सरकारात देऊ लागले आहेत. त्यामुळे तेथे आमचेच दोन पक्ष झाले असून अमक्या अमक्या मनुष्याचे सध्या इतकेच काम ठरलेले दिसते की अधिकाऱ्यास प्रसन्न करून तेलाच्या घाण्यासारख्या भयंकर जाचाच्या कामातून आपला जीव वाचवावा. त्यासाठी मागील चळवळीतील न धरलेल्यांची नावे तर त्यांनी दिलीच, पण येथेही आम्ही काय बोलतो करतो ते तो अधिकाऱ्यास कळवतो, तेव्हा अमक्या अमक्यावर विश्वास ठेवू नका. बंगालच्या गुप्त कटातील मंडळीतील ही फाटाफूट वाचून मला काही विशेष धक्का बसला नाही, कारण त्यांच्यातील प्रमुखांना धरले जाताच काहींचे धैर्य सुटले होते आणि कलकत्त्याच्या कारागारातच परस्परांचा विश्वासघात करण्याची अहमामिका लागली होती, हे मला बाहेर असतानाच कळले होते. काहींचे जरी असे अधःपतन झाले होते तरी म्हणून सर्वच विश्वासघातकी झालेले किंवा धैर्यभंग झालेले होते असे मुळीच नाही. इतकेच नव्हे तर ज्यांच्यात ज्यांचे असे कष्ट सहन न झाल्याने अधःपतन झाले त्यांनी मागची सेवा, देशभक्ती आणि स्वार्थत्याग या सद्गुणांचा विसर पडू न देणे हे मला अन्याय वाटे. येथे पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगून ठेवणे प्राप्त आहे की या वृत्तांतातील हे किंवा इतर विचार किंवा भावना म्हणून मी सांगत नसून त्या त्यावेळेस मला त्या त्या प्रसंगानुरूप काय वाटले आणि काय करावे लागले ते झालेले वृत्त सांगत आहे. केवळ इतिहास सांगत आहे. त्याविषयी मला आज काय वाटते किंवा जे झाले ते बरे की वाईट ही चर्चा मी मुळीच केलेली नाही. चर्चा करण्याचा प्रस्तुत स्थळी हेतूही नाही. तो प्रश्न अगदी स्वतंत्र ठेवून ह्या आठवणी वाचकांनी वाचाव्यात अशी सावधानतेची सूचना पुन्हा एकदा देणे मी माझे कर्तव्य समजतो. बंगाली राज्यक्रांतिकारातील काही प्रमुख व्यक्तीस कष्ट सहन न होऊन कसे तरी करून आलेल्या संकटातून निभावून जावे ही बुद्धी उत्पन्न झाली आणि त्यापायी त्यांच्या साथीदारांच्या, अनुयायांच्या इतकेच नव्हे तर माझ्यासारख्या त्यांच्यात मागाहून केवळ कारावासातच प्रत्यक्ष परिचित झालेल्या व्यक्तींच्याही हालचाली व बोलणी चालणी काय काय होतात ते गुप्तपणे इंग्रजी अधिकाऱ्यास कळवण्याचे काम करण्यासही त्यांनी मागे पुढे पाहिले नाही. ही गोष्ट जरी खरी असली तरी तिचा विचार करताना हे ध्यानात ठेवले पाहिजे की त्या मनस्थितीप्रत त्यांना पोचवण्यास तसेच भयंकर हाल, अवहेलना आणि शारीरिक कष्ट कारण झाले होते.
तसले तसले शारीरिक कष्ट आणि अवहेलना सोसूनही ज्यांचे मनोधैर्य ढळले नाही त्यांनाच काय तो त्यास दोष देण्याचा अधिकार पोचतो. उगीच जन्मभर आरामखुर्चीवर लोळत पडलेल्या वाटेल त्या गोमा गणेशास तो अधिकार पोचत नाही. हेही माझ्या ध्यानात असे की क्रांतिकारकातील प्रमुखांच्या हातून विश्वासघाताची कृत्ये काही बंगालातच किंवा हिंदुस्थानातच झालेली नसून शारीरिक हालअपेष्टांनी मनोधैर्य खचलेल्या या हिंदी उदाहरणाहूनही अधिक किळसवाण्या विश्वासघाताची उदाहरणे आयर्लंड, रशिया, इटली इत्यादी प्रदेशातील राज्यक्रांतीच्या वा धर्मक्रांतीच्या कोणत्याही भयंकर संग्रामात आढळून येतात. त्यामुळे विशेष डगमगून जाणे वा एखाद्या प्रांतास वा जातीस दोष देणे मूर्खपणाचे होईल. गुप्तचिठ्ठीतील लिखाण वाचून मला काही विशेष धक्का बसला नाही. उलट मला त्या धैर्यच्युत झालेल्या व्यक्तींची किवस आली. त्यातील एक विशिष्ट उदाहरण देणे दिग्दर्शनासाठी युक्त आहे. तेथील क्रांतिकारकातील एक प्रमुख बंगाली गृहस्थ, कारण ते त्यावेळेस तिशीच्या वर होते, सुशिक्षित असून ग्रंथकार आणि उत्कृष्ट उत्क्षोभक लेखक म्हणून प्रसिद्ध होते. क्रांतिकारकास ते गीता शिकवीत तेव्हा देह हा काहीच नसून आत्मा हा अमर आहे, नैनं छिंदंति शस्त्राणि असा उपदेश ते आणि त्यामुळे तरुणास मरणामरणाची तमा उरत नसे. पण जेव्हा कारागाराच्या दगडी तटांचे प्रत्यक्ष दर्शन झाले आणि बैलांनाही रडकुंडीस आणणारी तेलाच्या घाण्यासारखी कठोर कामे करता करता एक दिवस घेरी येऊन पडावे लागले, तेव्हा सूड घेण्यासाठीच की काय, देहाने आत्म्यास पायाखाली तुडवून त्यांच्या मनोधैर्याचा चक्काचूर करून टाकला. काही केल्याने ते कष्ट सोसले जाईनात. बरे, एक दोन दिवसाचाही प्रश्न नाही, उभ्या जन्माचा प्रश्न आहे. ते कष्ट कधीच सुटणारे नव्हते. उलट हट्ट धरला तर अधिक भयंकर कष्ट मात्र भोगावे लागणार. अशा निराशेच्या अंधकारात जीव गुदमरून जावा तसे गुदमरून जाऊन आता काय वाटेल ते कर, पण माझे ऐक म्हणून देह प्राणाशी गाठ घालून ओरडू लागला. मग मार्ग काय? विपत्तीच्या कुंदभिंतींना बाहेर जाण्यास वाट कुठून? एकच अरुंद घाणीची कोंदट वाट. ती म्हणजे तुझे साथीदार कोण हे सांगणे. काय ते सांगून टाक. ही अक्षरे छापलेली पाटी त्या वाटेवर नित्याची लावलेली. त्यांच्या या भंगलेल्या मनोधैर्याची बातमीही त्यांच्याच तशाच स्थितीतून सुटण्यासाठी त्याच वाटेने जाऊ येऊ लागलेल्या त्यांच्या एका मित्राने अधिकाऱ्यास दिली. तेव्हा ती बातमी वर कोणी म्हणतात कलकत्त्यापर्यंत धाडण्यात आली. मग त्यास गोड गोड थापा देण्यात आल्या. बुडत्याला भुसाचा देखील आधार घेऊन पाहावासा वाटतो. त्यांनी तसा विश्वास न वाटताही त्या थापांवर विश्वास ठेवला. एक दिवस अधिकाऱ्यांनी ते नाटक अभिनीत करण्याचे ठरवून त्या बेटाचा एक मुख्याधिकारी तुरुंगात आला.
तेलाचा घाणा राजकीय बंदी फिरवीतच होते. तो अधिकारी या गृहस्थांच्या खोलीसमोर येताच बंद कोठडीच्या लहान फाटकाशी घेऊन ते अर्ज म्हणून ओरडले. तो अधिकारी मोठ्या प्रौढीने "What do you want?" म्हणून म्हणत थोडा परत फिरून फाटकापुढे उभा राहिला. तो ते गृहस्थ गुडघे टेकवून हात जोडून कसेही करा पण या यातनातून मला सोडवा म्हणून करुणपणाने विनवीत असलेले दिसले. अधिकाऱ्यांनी उत्तर दिले, जेलरला काय आहे ते कळवा. अधिकारी गेले. बंदीपालाने पूर्वीच ठरल्याप्रमाणे कागदशाही धाडून दिली. तो गृहस्थ कलकत्त्याच्या कटातील असती नसती माहिती लिहून देऊ लागले. अर्थातच इतर सर्व कार क्रांतिकारकांना ते कर्म विश्वासघात वाटू लागले. आश्चर्याची गोष्ट ही की ते कर्म करण्यास प्रवृत्त झालेल्या त्या गृहस्थासही ते कर्म वाईट आहे हे मान्य करण्याइतका प्रामाणिकपणा त्या दुर्बल मनस्थितीतही उरलेला होता. त्यांनी एक पत्र आपल्या मित्रास धाडले. मला कष्ट सहन होत नाही. तो टाळण्याचा मार्ग म्हणजे आत्महत्या. ती मी करण्याचा प्रयत्न केला, पण तो धीरही मला करवत नाही. तेव्हा एक तर तुम्ही मागे दुसरे विश्वासघातकी मारले तसे मला येऊन मारा, मी तुम्हास दोष देणार नाही. तर मला विश्वासघात करून शक्य ती माहिती अधिकाऱ्यास देऊन त्यांची मनधरणी करून या असह्य शरीर यंत्रणातून सुटका करून घेणे भाग आहे. माझ्या मनावर माझा अधिकार नाही. ही विलक्षण गुप्त चिठ्ठी त्यांनी आपल्या अनुयायास धाडली आणि अधिकाऱ्यास असल्या नसल्या माहितीचा कागद भरून बरीच नावे गोवून लिहून दिली. तिसऱ्या दिवशी त्यास घाण्याच्या कामावरून काढण्यात आले आणि दोर वळण्याचे त्यातल्या त्यात सोपे काम देण्यात आले. पण कोठडीबंदी सुटली नाही, कारागृहाबाहेरही सोडले नाही. या गृहस्थास आपण करतो ते निंद्य आहे इतके कळण्याचा आणि मानण्याचा प्रामाणिकपणा उरला होता. त्याचे एक दोन जोडीदार तर या प्रामाणिकपणासही पुरते अंतरले होते. या निर्ढावलेल्या व्यक्तींना माझे येणे म्हणजे एक पर्वणीच सापडली. अधिकाऱ्यांना माझ्या एकूण एक हालचाली कळण्याची उत्कट भीतिजन्य इच्छा आणि खऱ्याच नव्हे तर खोट्याही बातम्या मजविरुद्ध जाऊन ती इच्छा पुरवून कसाबसा आपल्या मागच्या अपराधाचा अधिकाऱ्यास विसर पाडून आपली सुटका करून घेण्याइतके या राजकीय बंदिवानातील दोघा तिघा बंगाल बंगाली बंदिवानांचे हे सौजन्य. या दोन पेचाच्या कचाट्यात मला शेवटपर्यंत राहावे लागले. मजविरुद्ध जो जो कोणी चुगली करी तो तो अधिकाऱ्यास प्रिय होई. प्रिय आहे असे ते दाखवीत आणि त्यास काही ना काही बंदीगृहातील सवलती मिळत. त्यायोगे मजविरुद्ध चुगली करणे हा एक प्रतिष्ठितपणाचा लाभकारक धंदाच होऊन बसला. इतर गर्ह्य पापी अपराधी तो धंदा करीत होते यात आश्चर्य नाही. पण त्याच वाहत्या गंगेत या दोघा तिघा राजकीय बंदिवानांनी पण हात धुवून आपल्या पोळीवर तूप ओढण्यास कमी केले नाही. त्यांना मिळालेल्या प्रत्येक सवलतीमागे बहुधा माझी एक यातना वाढत जात असे. पण ते सर्व पुढे सांगावयाचेच आहे.
प्रस्तुत त्या चिठ्ठीत वरील आणि इतर लहानसहान उदाहरणे देऊन बंगाली राजकीय बंदिवानातील एका पक्षाने दुसऱ्या पक्षाविरुद्ध मला जी कळकळीची सूचना दिली होती ती वाचून मी मनाशी इतकेच ठरवले की तरीही त्यांच्या हातून मागे इतकी करारी, साहसी आणि निस्वार्थ देशसेवा घडली आहे, त्यांच्याविषयी आपण प्रत्यक्ष चौकशी करून परिचयोत्पन्न निश्चिती करून घेईतो काहीही विरुद्ध मत करून घेऊ नये. किंवा जरी त्यांचे हे नैतिक अधःपतन खरे आहे असे आपल्या प्रत्ययास आले तरीही त्यावरून त्यांच्या मागच्या देशसेवेवर शिंतोडे उडवू नयेत. केवळ सावधानतेची सूचना डोळ्यापुढे ठेवून जपून पावले टाकावीत इतकेच. त्या चिठ्ठीचे दुसरे किंवा तिसरे दिवशी माझ्या क्रमांकातील अंगणात म्हणजे सातव्या क्रमांकाच्या भागात राजकीय बंदिवान वगळून इतर बंदिवान कामासाठी सोडण्यात आले. त्या क्रमांकाच्या भागात जवळजवळ दोनशे बंदिवान नारळांचे सोलणे, फोडणे, तोडणे इत्यादी कामावर असत. तेव्हा मजकरिता जो भाग नित्याचा रिकामा ठेवणे अशक्यच नव्हते. म्हणून केवळ ती तिसऱ्या तळाची चाळ जीत मी राहत होतो तेवढी रिकामी सोडून आता रात्री निजावयास दुसऱ्या खालच्या दोन तळांच्या मजल्याच्या चाळी बंदिवानास मोकळ्या करून दिल्या होत्या. त्या दिवशी दुपारी खाली अंगणात अगदी बाजार भरल्यासारखा झाला. शेकडो हजारो नारळ गाड्यात भरून आणून त्यांचा ढीग घातला जाई. त्यात बंद्यांची एक तुकडी ते सोलून त्या पत्र्यांच्या पडवीतून नारळामागून नारळ फेकीत राही. पत्र्यास लागून धाड धाड आवाज सारखा चालत राही. तिकडे नारळ फोडणारी तुकडी खटाखट घाव घालून घावागणिक नारळ तोडून फेकून देई. ते पाणी पिंपांनी भरून भरून वाहून नेण्यात आणखी एक तुकडी गुंग होई. बाकी तीस चाळीस बंदिवान त्या कापलेल्या वाट्यास खुरपणीने खुपसून खोबरे तुकड्या तुकड्यांनी कापून भिरभिर नारोट्या फिरकावत. नारळाचा तुकडा खाणे तर काय, पण अगदी याहून वाहून व्यर्थ जाणाऱ्या नारळाच्या पाण्याच्या पाटातील एक थेंब पाणी पिणे हाही नियमाच्या भाषेत अपराध होता आणि प्रत्ययी दोन तीन बंदिवानास त्यासाठी शिक्षा मिळे. तरीही एकदा कामास आरंभ झाला की त्यांचे तोंड नारळाने भरलेले, मान खाली घातलेली आणि डोळे कोपऱ्यातून कोणी आपल्या भरलेल्या तोंडाकडे पाहत तर नाही म्हणून कावरेबोवरे होऊन गरगर फिरत असलेले. त्या बाजाराची ती गंमत, ती दाटी, तो गलका, त्या ऑफिसर लोकांचा चलो भाई काम करो, ओ साला क्या खाता है या आरोळ्या, या सगळ्या धांदलीत क्षणभर आपण बंदिवान आहोत याची विस्मृतीच पडे. पण ती कोठपर्यंत तर तोंडातल्या तुकड्यास पेटी ऑफिसरने पाहिल्यामुळे कमरेवर दाणकन येऊन त्याचा सोटा बसला नाही किंवा त्या ओझ्याखाली दुपारच्या वेळेस अंग कसकसू लागून पुरे आता हा जीव असे झाले नाही तोपर्यंत. माझ्याबरोबरच कोठेही न जाता माझ्या त्या सातव्या क्रमांकाच्या चाळीच्या तिसऱ्या तळावर बंद झालेल्या आणि त्या एकांतवासास कंटाळलेल्या आमच्या पठाण वॉर्डरास त्या दिवशी तो बाजार पाहताच खाली जाऊन थोडे नारळाचे पाणी पिऊन काही दोन तीन नारळ मुखशुद्धी म्हणून तोंडात टाकावे असे न वाटणे अगदी अस्वाभाविक होते. बरे, मजवर नेमलेला तो वॉर्डर म्हणजे अधिकाऱ्यांच्या पुठ्ठ्यातला. त्यास कोण भिणार नाही?
दे नारळ म्हणताच त्यास कोण गुपचूप कोवर खोबरं काढून देणार नाही. दुपारी ते राजश्री पेटी ऑफिसरास, तोही पठाणच असल्याने खुणवून चाळीचे फाटक उघडून खाली अंगणात आणले. पाण्याची नारळाच्या पाण्याची दोन तीन शहाळी कोवळी कोवळी तोडून गटागट पोटात ओतून दिली. आता मुखशुद्धी तेवढी उरली. नेहमीप्रमाणे नारोट्यातून नारळ खुरपून काढणाऱ्या बंदिवानांची जी लांब ओळ बसली होती तेथे जाऊन एकास हात चलाव म्हणून धमकी दिली. वॉर्डरला पाहून घाबरून तो बंदी हात चालवतो म्हणजे काम लवकर करू लागतो न लागतो तोच वॉर्डर महाराजांनी स्वतःच हात चालवण्यास आरंभ केला आणि शेजारच्या एका बंदीच्या उगीच तोंडात एक चपराक ठेवून दिली. नारळ खाता है की नाही, देखो मुँह देखो. नारळ खाण्याकरता त्या बंदिवानाचे तोंडात देण्याचे संपताच स्व सर्वत्र अनुकूल वातावरण उत्पन्न झालेसे त्यास वाटले. कारण आता आपण कोणासही नारळात उत्तम म्हणून जो दही नारळ म्हणून तिकडे प्रख्यात आहे तो देण्याकरता सांगितल्यास भीतीने ना म्हणण्याची त्याची प्रज्ञा होणार नाही असे नेहमीच्या अनुभवाने त्यास पक्के कळून चुकले. तोच एका मद्राशाचा आणि त्यातही नवख्या आलेल्या बंद्याच्या हाताशी लपवून ठेवलेला दही नारळ उल्लेखित वॉर्डर साहेबांच्या दृष्टीस पडला. त्वरित स्वारी तेथे पोचली. लाव साला नारळ इधर म्हणून आज्ञा झाली. पण तो मद्रासी जरा ऐटीतच दिसू लागला. तो मद्रास इलाक्यातील एक नावाजलेला दरोडेखोर होता. तामिळ तुरुंग अनेकवार पाहून निर्ढावून आता प्रथमच काळ्या पाण्यावर आलेला. तोही दहाच वर्षे शिक्षेसाठी म्हणून फारसा भ्यालेलाही नव्हता. त्यातही त्यास हिंदुस्थानी खरोखरच थोडे येत असल्याने इल्ले इल्ले म्हणजे नाही नाही म्हणून वेळ मारून नेण्याचा मद्रासी बंदिवानांचा जन्मसिद्ध अधिकार त्यास प्राप्त झालेला. तेव्हा वॉर्डरच्या उर्मट आज्ञेस त्याने जरा ऐटीनेच इल्ले म्हणून ठराविक उत्तर दिले. तो दही नारळ त्याने चांगली एक आण्याची तंबाखू देऊन गुप्तपणे नारळ फोडणाऱ्यांपासून विकत घेतलेला. तो त्याच्यासारख्या निर्ढावलेला बंदिवान त्या वॉर्डरास सहज कुठला देणार? पण त्या पठाणी वॉर्डरास असा नाही म्हणणारा हिंदू बंदी सहसा भेटत नसल्याने ते अगदी चढेल झालेले असत. त्या मद्राशास त्या वॉर्डरने शिवी देऊन पुन्हा तो नारळ मागितला. मद्रासी सामोपचाराचा बरा असे समजून कळवळून इल्ले स्वामी इल्ले म्हणून वेढ पांघरू लागला. पठाण रागावला. पठाणाच्या आणि मुसलमानांच्या नेहमीच्या प्रवृत्तीप्रमाणे स्वार्थी भांडणही हिंदूंशी होताच ते धार्मिक युद्धातील एक पवित्र कर्तव्य भासू लागते. पठाणाने आणखी शिव्या सोडून ए काफर है साला, इसकी चोटी उखाड़ना चाहिए, हा हिंदू आहे, त्याची शेंडीच उपटली पाहिजे असे गरजून त्या मद्राशाच्या शेंडीस हात घातला. त्या मद्राशाला हिंदुस्थानी खरोखरच समजत नव्हते, त्यामुळे तो क्षणभर गोंधळला. त्यास वाटले हा मला काही ठीक गोष्ट सांगत असूनही मी मानली नाही का काय? पण वॉर्डराने त्यास हिसडून त्या दही नारळास हात घालताच मद्राशाने त्याची दाढी धरून ओढाताण चालवली. ओरडले असे कोणीच नाही, कारण दही नारळाची गुपचूप चोरी करण्याचा डाव दोघांचाही होता.
शेवटी पठाण वॉर्डराने इतर बंदिवान आपणास हसतात असे पाहताच नेहमीच्या सवयीप्रमाणे सोटा काढून त्या मद्राशास जोराचा दणका मारला आणि त्याची शेंडी अशी हिसकली की ती अर्धी उखडून निघाली. काफर साला काफर म्हणून रागाने जळफळत पठाण त्यास मारतच होता. शेवटी एकदम झाले काय की तो मद्रासी जो उसळला तो एक ना दोन शब्द न बोलता त्या वॉर्डर महाशयाच्या दाढीचा हातास पीळ मारून आणि त्यास उचलून धाडकन भूमीवर पाडता झाला आणि त्याच्या छातीवर गुडघा रोवून ताड ताड तोंडात बडकावीत चालला. पेटी ऑफिसर हा त्याचा मित्र पठाण वॉर्डर इकडे आला म्हणून लांब आडोशास जाऊन नमाज पढत होता. त्या वॉर्डराच्या पीडेस कंटाळलेले बंदी कोणी आरडाओरड फारशी न करता जागा धरून गंमत पाहत होते. मला वरतून गजाशी उभे राहून हे पाहताच हसू कोसळले. वॉर्डर महाशयाची ती उभ्या तुरुंगास भिवणारी पठाणी टोपी, तो फेटा कुणीकडच्या कुणीकडे गेलेला आणि ओठातल्या ओठात काही तामिळ शब्द पुटपुटत तो मद्रासी त्याच्या दाढीस पिळून धरून ठोशामागे ठोसा चढवत उरावर बसलेला. वॉर्डर महाशय काफर म्हणून म्हणतील तर शपथ. गुपचूप दही नारळाच्या ठिकाणी मार खात स्वारी पडलेली आणि त्या स्वारीवर मद्रासी स्वार झालेला. अखेर एक दोन मिनिटांनी पठाण वॉर्डरने तोंडात खाता खाताच म्हटले, अब बस हुआ, माफ करो. ठेचाळून कासावीस झालेल्या ध्वनीने म्हटलेले ते वाक्य ऐकून मला वाटले आता त्या मद्राशाने त्यास सोडून देणेच योग्य आहे. पण पाहतो तो काय, मद्रासी भयंकरच चवताळून मोठ्याने तामिळ भाषेत शिव्या हासडीत त्या पठाणाच्या डोक्यावर वेगाने बुक्के मारू लागला. कारण हिंदुस्थानी जवळजवळ येतच नसल्याने त्या मद्राशास माफ करो यातील मा तेवढी कळली आणि त्याला वाटले की वॉर्डर मला अजूनही मायाबहिणीवरून शिव्या देतोय. जो जो पठाण म्हणे अब बस माफ करो माफ करो, तो तो मा मा म्हणून दरडावीत तामिळ भाषेत शिव्या हासडीत तो मद्रासी डोक्यावर ठसे ठोसे चढवीत राहिला. शेवटी जो गोंधळ व्हायचा तो होऊन पेटी ऑफिसर व बंदिवान सर्व धावत आले. ती झुंज सुटली. तो संतप्त मद्रासी हाताने आणि तोंडाने मिळून बडबडू लागला की साहेब हम तुम मार. या हिंदुस्थानी शब्दात हावभाव करीत आणि गळ्यास बोट लावून दाखवीत त्याने स्पष्टपणे असे बजावले की जर ही गोष्ट साहेबांच्या कानावर घालून मजवर खटला भरशील तर मी तुला गळा दाबून ठार मारावयास सोडणार नाही. तसल्या मद्राशाची ती धमकी सव्वाशेर पाहताच पावशेर होऊन जाण्याच्या पठाणी शेरांचा उपजत स्वभाव आणि वरच्या चाळीत बंद असलेला हा वॉर्डर नियमाविरुद्ध खाली अंगणात येऊ दिला का म्हणून भावी खटल्यात पेटी ऑफिसरविरुद्ध उठणारा पहिलाच नैमित्तिक कायदेशीर प्रश्न या सर्व गुंतागुंतीस भिवून पेटी ऑफिसर व ते वॉर्डर महाशय कोणीच साहेबास ती गोष्ट सांगणे योग्य समजले नाहीत. आणि तीन चार दही नारळ खाऊन जी मुखशुद्धी करावी म्हणून वॉर्डर महाशय इच्छा उत्पन्न झाली होती ती मुखावर खाल्लेल्या मद्रासी ठोशांच्या मुखशुद्धीवरच तृप्त करून आपले विखुरलेले कल्ले सावरत सावरत आणि साफा बांधत स्वारी पुन्हा त्या चाळीच्या तिसऱ्या तळावर येऊन आमच्या पहाऱ्यावर उभी राहिली.
जणू सहजगत्या मी त्यास विचारले, काय झालं? पठाण वॉर्डर म्हणाला, मी पाहिले नसावे असं समजून ऐटीने म्हणाला, वो एक चोर साला दही नारळ चोरी करना मांगता था, वो खूब पिटा गया. मी सस्मित उत्तर दिले, ठीक, एक चोर साला दही नारळ चोरी करना मांगता था, वो साला खूब पिटा गया, नहीं? तो साला चोर जो पिटा गया तो कोण हे त्या पठाणाच्या पठाणासही माहीत आहे की नाही मला माहीत नाही. प्रकरण आठवे संपले.